वंचितची अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर, तृतीयपंथीयास दिली उमेदवारी. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे आणि त्यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. वंचितने राज्यातील अकरा जागांवर उमेदवार दिलेले आहेत आणि यात प्रामुख्याने रावेर, नागपूर दक्षिण मध्य, वाशिम, सिंदखेड राजा, शेवगाव, नांदेड दक्षिण या जागांचा समावेश आहे. तर रावेरमधून तृतीयपंथी शमीभा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकांची घोषणा होण्यास अद्याप कालावधी आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आहे आणि त्याआधीच उमेदवार जाहीर करण्यात वंचित बहुजन आघाडीने आघाडी घेतली आहे. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत विधानसभेच्या अकरा जागांवर उमेदवार जाहीर केले. सर्व उमेदवार विदर्भ मराठवाड्यातील आहेत आणि यामध्ये भाजपचे दिग्गज नेते आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. रावेर शमीभा पाटील, सिंदखेड राजा सविता मुंडे, वाशिम मेघा डोंगरे, Dhamangaon railway Nilesh Vishwakarma, Nagpur south west Vinay Bhange, doctor Avinash Nanne Sakoli, Farooq Ahmad दक्षिण नांदेड, शिवा नरांगळे लोहा, विकास रावसाहेब दांडगे औरंगाबाद पूर्व, छत्रपती संभाजीनगर, किसान चव्हाण शेवगाव, संग्राम माने खानापूर. ऑक्टोबर बारापर्यंत निवडणुकांचे नोटिफिकेशन निघेल असंही गृहीत धरून चाललेलो आहोत. पंधरा नोव्हेंबरला मतदान कुठल्याही परिस्थितीत घ्यावं लागेल आणि निकाल जाहीर करत शपथविधी कार्यक्रम घ्यावा लागेल असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.